ते नाही आवडलं.
काय सांगितलं, येऊ नका आमच्या गावी सांगितलेलंस ना, जा आलो जा.
तुमच्या गावी येऊ नका सांगितलं. शरद काका परत परत येतात बघ.
तू दोन वेळा बोलली नको ये, तरी पण मी आलो त्या गावी.
तर नमस्कार सगळ्यांना, आणि माझा आवाज तुम्हाला व्लॉगच्या व्हिडिओच्या मागे येत असेल. आणि इथे तुम्ही बघताय सुंदरसा रस्ता, तिथे आहे शरद बडेकर आणि इथे आहेत अमित दादा. तर आम्ही चाललोय आता समर्थ आणि सार्थकला घ्यायला भालवलीला, अक्षराच्या माहेरी. आणि मग तिथून आम्ही पुन्हा आज जाणार आहोत मुळशीमध्ये मामाकडे गणपतीच्या दर्शनासाठी. तर आता प्रवास सुरू झालेला आहे, जस्ट आता 5 मिनिटं झाली आहेत.
चालू झालं तुमचा आवाज
आणि आता या व्लॉगमध्ये तुम्हाला भालवलीच्या गणपती बाप्पाचं दर्शन आणि मुळशीतल्या गणपती बाप्पाचं दर्शन बघायला दर्शन होणार आहे.
पुढे करा.
तर चला, काही बोलायचंय का? काहीच नाही. कसं वाटतं तुम्हाला म्हणजे काय म्हणतात, राजापुरात येऊन कार ड्राईव्ह रोजच्या रोज करायला इच्छा, म्हणजे मनसोक्त मन भरलं का ड्राईव्ह करून?
गाडी हा काम झालं थोडंसं, म्हणजे तिथे पैसे द्यायला लागायचे रिक्षावाल्यांना, ते वाचले माझं.
ओके. <laughs> मग वाचले.
आणि चाय पाणीला पण गेलो होतो आम्ही ना.
चाय पाणीला पण गेलेला.
तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आहे डेट 30 ऑफ ऑगस्ट आणि मागे आली आहे बायको आणि आम्ही गाडीत आहे.
आणि या चॅनलची हिरोईन
आणि मी तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे आहोत. इकडनं असं सरळ गेला तर तुम्ही राजापूरला जाल, पण आम्ही सध्या आता रत्नागिरीला चाललोय, कारण की आम्हाला नंतर या रोडनी देवगडला जायचंय काकीच्या माहेरी. तर ते पुढे गेलेत आणि आम्ही ATM मधून पैसे काढतो. आणि आम्ही काकीच्या माहेरी जाऊन आल्यावरती, पाया पडून आल्यावरती आम्हाला जायचंय मालवणला, पोईपला, कारण की आज ताईकडे पूजा आहे.
जाणार आहोत. हो,
तर स्पेशली गाडी त्याच्यासाठीच आणली होती आम्ही. तर आता पहिले हे सगळं निपटू, पहिले भालवलीला, त्याच्यामध्ये जे रत्नागिरी साईडला येतं त्या अमितच्या दोघांना, सार्थक आणि समर्थांना घ्यायचं.
त्यांच्या अमित दादांच्या सासूरवाडी, बरोबर ना?
हा, त्या दोघांना घ्यायचंय.
हा,
मग तिकडनं आम्हाला हुर्शीत जायचं देवगडला, आणि देवगडला परत
हुर्शीत जायचंय. तिकडचे हुर्शीतले जे आमचे अर्धे मेंबर ऑलरेडी गेले त्यांना आणून आम्हाला चौक्यात सोडायचंय आणि मग आम्ही जाणार आहोत.
त्यांना घेऊन.
ऑलमोस्ट म्हणजे आता 1:30 वाजलाय, माहिती नाही किती वाजतील, 2 वाजले.
2 वाजले, 1:30 पण नाही, 2 वाजले. म्हणजे आज आम्हाला 5-6 वाजते निघेपर्यंत, पण निघू जाऊ आम्ही. आणि मी आता खूप दिवसानंतर तो पहिला व्हिडिओ टाकला, कारण व्हिडिओ टाकायला नेट तर पाहिजे, चालतच नाही. BSNL network आला, त्याच्यामुळे तर झालं सगळं. चला भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने.
मोबाईलसाठी नुसती नाटकं.
आणि आम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही हे 2 पार्सल घेतलेले आहेत फ्रॉम भालवली.
एक रडतोय त्याच्यामधला,
आणि एक रडतंय कारण त्याला माऊला सोडायचं नव्हतं, माऊची आठवण येते है ना.
जबरदस्ती घेऊन आला.
आणि दादा हसतोय त्याला रडून. हाय तर कर.
नाटक आहे.
आणि हाच आहे तो सार्थक जो कमेंट करतो आम्हाला, हाय काका, हाय काका, है ना.
हाय काका कशाला करतो ते समजत नाही मला.
हाय काका बोलतो, व्हिडिओ बघितला की बोलतो हाय काका.
म्हणजे येतो तुला काय अंतर जवळ वाटतंय का ते
येस, आणि आता आम्ही ऑन the way आहोत, ऑन the way to
मग काय,
असा गेला आणि तसा गेला म्हणून?
Khorshi.
एक तास आहे.
हा, आम्ही थांबलो पण तिथे थांबलो पण नाही, लगेच पाया पडलो निघालो.
आणि इथे मस्त सीनिक व्ह्यू आहे, तो एन्जॉय करतोय आम्ही.
हो, मी घेतो पेढे आणि मोदकचा एक पाकीट पाहिजे ना, घेतो.
थोडा मध्ये मध्ये पाऊस पण पडतोय.
ठीक आहे, चल. हा, बघतो.
आभाळ मस्त वाटतंय पावसाने, मस्त ग्रीनरी.
काय आता पाऊस आला, थोडा पडून थोडा पडून.
आणि थोडासा पडतोय जातोय, थोडासा पडतोय रिमझिम जातोय.
हे नाटेगाव आहे, इथे मच्छी खूप स्वस्त मिळते आणि भारी भारी एक एक नंबरची मच्छी मिळते.
आणि येस, स्पेशल मासेमारीसाठी फेमस आहे
ताजी मच्छी आहे आणि मुंबईसारखी
फेमस.
आणि एकदम ताजी फडफडीत मच्छी मिळते इथे.
मोठे मोठे शिप सिग्नल.
आम्ही छोट्याशा बाजारात आलो होतो नाट्याच्या गेल्या वर्षी, तेव्हा आम्ही दाखवलेलं त्या व्हिडिओमध्ये. आणि तिथे मच्छी पण
मच्छी एक
हे मच्छीसाठीच आहे का हे समोर आहे ते?
बंदर बांधतात बघ,
बांधताय, बंदर बांधताय
अच्छा, बांधतायत.
बंदर बांधतात.
ओके ओके, बोटी लागण्यासाठीच
बोटी लागण्यासाठी.
लागल्या बघ तिथे थोडेसे.
बंदर थोडासा आहे आणि अर्ध काम चालू आहे.
करतोय तू
हे बघ बोट बघ.
एवढा गाडीत ना फिरतोय तरी पण.
आणि समोर बघू शकता इथे समुद्र आहे, समुद्राला खाडी टच होते. आणि आम्ही आता आहोत कुठे रे एक्झॅक्टली या लोकेशन?
हे आपण आता सागव्याच्या इकडे सागवा
सागव्याला. सागव्याला येताना आम्ही इकडनं येणार नाही म्हणून बोललो थांबवलं, जरा बघतो.
सागवा
ए बाहेर नको, बाहेर नको. <laughs> बस आली आहे, सगळ्या लक्झरीच्या बस चालूच आहे तिकडे कंटिन्यू मगासपासून. चलो बाय. ओम साई, ओम साई. रंगेश्वर
नांगेश्वर.
इकडून देवगडवर आली ना, देवगडवर.
हा हा.
आता आम्ही जो रोड घेतलाय तो कोस्टल रोड आहे. अजून आम्ही आहोत राजापूरमध्येच, पण आता खूप लवकरच देवगड पट्टा चालू आहे.
आणि आम्ही जस्ट पडेल कॅन्टीनच्या ते पोहोचलो. मामाकडे गेलो होतो, मामाकडे पाया पडले. पडला सर आजोबांचे, तुझे तर आजोबा आमचे मामा लागतात. तर काय आलं? मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे. तर तिकडे पडेल कॅन्टीनच्या इथे काकी आहे आणि मम्मी आहे. आज आम्ही जाणार आहे ताईकडे पोईपला. पण आता वाजलेत 5, म्हणजे ना पटापट सोडायचं आहे मला घरी. तिकडनं फटाफट चेंज करणार आणि चेंज करून इकडे निघणार. इथे ट्रॅफिक झालंय, <laughs> सगळ्यांनी लावलं आता आडव्या तिडव्या. आता हे किती वेळ लावतात काय माहिती. काय रे किती वेळ लावतात बघ. ते बघ, ते बघ दोघं, हे बघ, हे बघ. I love Padel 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 Padel. काय काय घेतलं तुम्ही सामान? काय काय घेतलं आई?
100 लाडू घे, 100 लाडू घेते, एक शेकडा 500 रुपये.
काय काय घेतलं? 100 बस लाडू आणि
आणि कचोरी.
आणि 1.5 किलो वेफर आणि 1 किलो कचोरी.
आणि
अच्छा, कचोरी, लाडू आणि वेफर,
कचोरी.
हा, आणि 3 डझन कुंकवाच्या डब्या. आम्ही हळदी कुंकू करणार आहे ना म्हणून.
हळदी कुंकू.
मोठी पार्टी तुमची.
पार्टी आहे, पूजा आहे.
आमच्याकडे गवर येते ना.
पडेल फेमस आहे पहिल्यापासून. पडेल सगळ्यांचे युट्यूब.
आम्ही इथेच थांबलोय म्हणून शॉपिंग.
तेव्हा एवढं नव्हतं रे माझ्या लग्नात.
आता भरपूर, आता फुल फेमस.
इव्हनिंग सगळ्यांना. तर व्लॉगची सुरुवात आम्ही पुन्हा एकदा आमच्या कारमधून करतोय आणि हा आजचाच सेम डे आहे ज्या दिवशी आम्ही हुर्शी आणि भालवलीला गेलेलो असं सांगितलं तुम्हाला. आणि आमच्या दोघांचे काय म्हणतात कॉस्ट्युम आउटफिट चेंज झालेले आहेत.
आउटफिट चेंज.
आणि मी इथे नेसलेली आहे साडी, शरदने नवीन न्यू कुर्ता घातलेला आहे जो रंजिताताईने बर्थडे गिफ्ट दिला होता. आणि आम्ही निघालोय आता कणकवलीला पोईपला नायकांकडे, कारण ॲक्च्युली जाणार होतो म्हणजे उद्या किंवा परवा, बट उद्या जसं माहिती आहे हळदीच्या गौरी येणार आहेत, त्याच्यानंतर पूजन आहे आणि नंतर विसर्जन. तर या तिन्ही दिवसात जाणं होणार नाही, घाई होणार खूप. आणि आज जाण्याचं महत्त्व म्हणजे आज आहे पूजा आहे.
नायकांकडे पूजा.
तर येस, आणि ताई आणि जिजू पूजेसाठी बसणार आहे. तर म्हटलं की पूजेचं सुद्धा दर्शन होईल, बाप्पाचं सुद्धा होईल आणि आम्ही परत येऊ. आता वाजले आहेत 6:30, तर आम्हाला पोहोचायलाच तिकडे 1 तास लागणार आहे. आता मला माहिती नाही आहे, तिकडे थोडा वेळ थांबू आम्ही, कसं काय होतं मला काहीच प्लॅन माहिती नाही आहे. होपफुली आमचा प्लॅन तर आहे की आम्ही परत येणार आहोत, बट let see. तर आता आम्ही निघालेलो आहोत, म्हणजे जस्ट आमच्या घरापासून 10 मिनटं पुढे आलेलो आहोत. आणि आता हायवेला थोडं बाप्पासाठी काही मोदक वगैरे घेणार आणि मग आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार. सो आम्हाला पाऊस खूप छान पडतोय आणि आम्हाला खरंच खूप छान वाटतंय यावेळेस.
आणि पाऊस बघ कसा पडतोय मस्तपैकी असा.
म्हणजे समर्थ कृपेने आम्हाला धावपळ नाही करावी लागली गाडीसाठी, रिक्षासाठी.
रिक्षा
आता आणि सामान घेऊन मेन म्हणजे जाणं इथे तिथे, ते सामान उचलणं, तर आपलं सामान आपल्या गाडीत ठेवणं आणि आपलं निघालं, असं सगळं आहे यावेळेस. तर जरा थोडंसं हेक्टिक कमी झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही भरपूर फिरतोय. या गोष्टीचा फायदा घेऊन म्हणजे आजच्या या दिवसामध्ये एका दिवसात शरदनी सकाळपासून किती
100 एक किलो 100
100 पेक्षा पण जास्त मला असं वाटतंय. तर 100 किलोमीटर म्हणजे 90 किलोमीटर चालवली असेल गाडी.
चालेल.
आता ही पकडून का?
नाही ना, अगदीच
नाही नाही, ही पकडून नाही. तर आता आम्ही जस्ट पुढे आलोय, कणकवलीच्या आधी थोडं थांबू आणि मग पुन्हा प्रवास सुरुवात करू. तर हा ब्लॉग बघत राहा. <laughs> Stay tune, bye.
असं वाटतं रात्री
आणि कोकण जेवढंच निसर्गरम्य वाटतं तेवढंच असं रात्री असं वाटतं. आणि <laughs> रात्रीचे 8:30 वाजलेत आणि आम्ही चालवतोय इथे गाडी. अजून 20 मिनिटं दाखवतायत आम्हाला एक्झॅक्ट ताईच्या घरी पोहोचायला. तर म्हटलं थोडासा व्लॉग आता पुन्हा कंटिन्यू करू.
तू फ्लॅश मारला असता तरी चालला असता.
फ्लॅश नाही मारत आहे म्हणजे माझा नवरा एकदम व्यवस्थितपणे ड्राईव्ह करावा, त्याला काही त्रास नाही होऊ, म्हणून मी फ्लॅश नाही मारत आहे. तर असं आहे.
आणि अस्मी तयार आहे प्रसाद वाटायला. हा अस्मी,
एवढासा प्रसाद नको मला, एवढा प्रसाद नको.
टब्बर खायचंय का?
टब्बर खायचंय का?
देशील टब्बर पण खाईन या बस.
<laughs> कसा झाला प्रवास?
2 तासाचा खूप कंटाळा आला.
हा ना.
अरे आम्ही तुमच्याकडे
आणि चांगा मी कशी दिसतेय,
तिला पकड, खाली उतरो.
कशी दिसतेय? तुला आवडलं? आम्ही आलो ते की नाही आवडलं?
तुम्हाला काय सांगितलं, येऊ नका आमच्या गावी सांगितलेलंस ना, जा आलो जा.
तुमच्या गावी येऊ नका सांगितलं, शरद काका परत परत येतात.
तू 2 वेळा बोलली नको ये, तरी पण मी आलो त्या गावी. आता तर गाडी घेऊन आला आता, आता ते घेऊन जाणार. चल चल ती आली बघ, जाऊया चल.
आमचं आता नुकतंच दर्शन झालेलं आहे.
आणि विवान झोपलाय, जो माझ्यासोबत मॅचिंग झालाय.
झोपला. आणि आम्ही आलो नकटीकडे, नकटीकडे आलो.
आणि नक्की जेवण वाढण्यात बिझी आहे.
मॅच.
मला म्हणते मला जायला लागेल आता तिकडे जेवण पण वाढण्यासाठी. हा, जेवण वाढण्यासाठी माझी वाट बघतायत है ना?
अरे आम्हाला कोण वाटेल जेवण? हा
तुम्ही या ना, तुमच्या पत्रावळी थांबा, पत्रावळी लगेच.
आम्ही तर हे राहू दे, थांबतो आम्ही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर व्लॉगची सुरुवात होते पोईपवरून. आम्ही जस्ट निघालेलो आहोत, सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही लवकर निघालो कारण जसं माहिती आहे तुम्हाला की आज आहे गौरी आगमन. तर गौरी येणार आहेत आणि एक 11 11:30 पर्यंत आम्हाला जावं लागतं तिकडे पूजेसाठी, म्हणजे गौरी आणण्यासाठी. तर आता 8:30 झाले, त्याच्यामुळे आम्ही एकदम वेळेत निघालो. 10 पर्यंत, 10:15 पर्यंत पोहोचून जाऊ. आणि नायकांकडे काही दाखवता नाही आलं कारण आम्ही एकदम घाईत निघालो. काल रात्री 2 वाजता झोपलो आणि <laughs> उठलो आणि माझ्या नवऱ्याला बरं नाहीये, त्याला जरा म्हणजे त्याची तब्येत अजून पण खोकून दाखवलं त्याला त्याने आणि खोकला आहेच त्याला ॲक्च्युली.
नाही नाही, खोकलं मला खोकलं आहे, मी दाखवलं नाही, मला झोपलोच नाही मी.
झोपला नाहीये म्हणजे त्याला झोपल्यावरती रात्रभर तो खोकतच होता, त्यामुळे जास्तच त्रास झाला. तर आता आम्ही जर ऑन the way एखादे डॉक्टर भेटले म्हणजे दिसले तर मग नाही नाही जावंच लागेल.
सकाळी सकाळी कोण मिळणार.
तर एखादा डोस घेईल तो तर त्याला आराम पडेल असं वाटतंय मला, बट बघू, तेवढ्या सकाळी डॉक्टर पण असले पाहिजे. आणि नाश्त्यासाठी पण थांबू कुठे. ॲक्च्युली आमचा प्लॅन होता, मी ताईकडून विचारून आलेली की विरणचा जो कटवडा आहे फेमस, जो ताई खाते, जो तुम्ही तिच्या व्लॉग्स मध्ये बघता, तर तो मला खायचा होता खूप वर्षापासून.
आणि माझ्या कटवडा, अरे आपल्याकडे पण मिळतो
आणि चला ओळी आहे. येस, हा रस्ता बघ निवतीला जातो, मग हा तिथून पण जाऊ शकतो पण.
कसाल. अरे ते निवतीला नाही, ते टुरिस्टचे बोर्ड लावलेत बाबा.
ओके, टुरिस्टचे बोर्ड.
लास्ट टाइम मी पण
मग हा कुठे जातो ते बघायला पाहिजे ना आपण.
या रोडवरती आपण भरपूर फिरलोय, विसरली का बाईक वरती?
त्या पुढच्या ह्या रोडने फिरले, पण तो कुठून जातो?
या रोडवरती
तो शॉर्टकट असेल तर सरळवाला.
पुढचा पुढचं नाही, पण आपल्याला निवतीला जायचंच नाही, आपल्याला मालवण साईडला थोडी जायचं.
निवती नाही आपल्याला, कसं मधून कुठून आलो आणि राजापुरात गेलो.
असं काय नव्हतं, ते हायवे जायला लागेल राजापूर.
तर आम्ही शॉर्टकट बघत होतो, बट तसा काही शॉर्टकट नाही आहे. आणि एक मिनिट मी तुम्हाला दाखवते, काल रात्रीचा रोड मी तुम्हाला दाखवलेला ह्याच फोननी आणि आत्ता दाखवते. म्हणजे निसर्गरम्य वर्सेस भयान असं दोन्ही पण. <laughs> भयान म्हणजे असं भयान नाही म्हणत, पण जो एकदम असा बाईकने वगैरे येणारे आहेत त्यांच्यासाठी तर खरंच असं म्हणजे भीती तर वाटेल, ज्यांना सवय आहे त्यांचं काय नाही, बट तो नवीन येईल त्याला थोडंसं भीती.
भैया नाही, मला नाही वाटत का सामसूम
एक पण टर्न चुकला ना तर
मग फिरत राहा.
भरपूर फिरायचं, म्हणजे कळणारच नाही कुठून मागे यायचंय ते. तर हा, तर मी म्हणत होते की आम्ही विरणचा तिकडे कटवडा खाणार होतो, बट झालं असं की आता पुन्हा ते आम्ही दुसऱ्या टर्नने आलो. तर आम्ही येताना, आम्ही ताईच्या घराकडे येताना त्या बाजारातून आलेलो विरणीच्या, आणि आता जाताना आम्ही दुसरा टर्न घेतला, तो डिरेक्टली पुढच्या इथे बाहेर पडला. मग त्यामुळे आम्ही काय पुन्हा मागे नाही नेली गाडी, म्हटलं इकडे पण म्हणजे गावी आल्यावरती काय सगळीकडे कटवडा फेमसच असतो. तर माझा नवरा मला मला की हा, तर माझा नवरा मला म्हणतो की मी पण तुला एकदम छान असाच भारीवाला कटवडा देतो कुठेतरी.
आम्ही मी दाखवलं त्यांना लास्ट व्हिडिओ मध्ये कटवडा बघ ना.
तर आता आम्ही तोच खाऊ, नाश्ता करू आणि मग बॅक टू पवेलियन. चला, let's go, let's go, let's go.
Let go, let go, let go. वापरली का सकाळी नाश्ता नाही केला तर?
पापल्ली. चला, मी रस्ता दाखवते आता तुम्हाला मस्त. Very good morning. आणि काल बघा काहीच दिसत नव्हतं आणि आता इथे असं दोन्हीकडे हिरवागार नजारा मस्त दिसतोय. पाऊस पडतोय थोडा थोडा, थोडं ऊन आहे आणि मला बेस्ट म्हणजे पाऊस भरलेला दिसतोय तुम्हाला, पण थोडासा ऊन पण आहे. आणि हे जे आहे ना वातावरण, ते मला जास्त आवडतं सर्वात. म्हणजे एकदम पाऊस पण नाही, एकदम ऊन पण नाही. पावसाळ्यामध्ये हे असं जेव्हा होतं ना, थोडंसं ऊन आणि थोडं सुकं वगैरे, ते छान वाटतं. म्हणजे गाडी चालवायला पण मजा येते आणि मजा येते इथे.
हिवाळी आला, हिवाळे आणि चुकून मामा नको बाहेर होऊन जाईल, आता हिवाळा नाही केला का?
हिवाळे आला आता. <laughs> बोल बोल.
मी ऍक्च्युली खरं सांगू तर माझ्या मामाच्या इकडे आलो आणि माझ्या मामाचं गाव येईल आता आणि त्याला माहिती नाही मी इकडे आलोय, कारण की मी 3 तारखेला
येस, 3 तारखेला, हा तारखेला येणार आहे.
3 तारखेला इकडे येणार आहे. आणि ऍक्च्युली झालं काय माहिती का, हे ताईला मी बोललेलो की मी येणार आहे ना, तर आता तो कामाला निघतो या टायमाला आणि जर चुकून भेटला बाईकवरती आणि चुकून तरी मला बघितलं तर मी खाणार आहे शिव्या,
ते चुकून चुकूनच चुकून सगळं होईल मग.
शिव्या खाणार चांगलं, कारण मी परत येणार आहे तसं.
<laughs> येणारच आहोत आम्ही. ऍक्च्युली गेलो नाही म्हणजे आम्हाला राहायचंय तिथे, त्यामुळे मग गेलो नाही.
हा, म्हणून यांच्याकडे
आणि आमचा प्लॅन तसाच होता की आम्ही काल रात्री जाणार होतो मामाकडे राहायला आणि तिथून जाणार होता.
हा, पण खूप लेटच झालं.
बट ऍक्च्युली तुम्हाला सांगू का, आम्हाला तिकडे पोहोचायलाच 8:50 झाले आणि मग तिथून निघायला उशीर झाला, त्यामुळे आम्ही गेलो नाही, तिकडेच थांबलो. म्हटलं सकाळीच लवकर निघूया. तर आता बघूया आपण. तर 8:30ला ब्लॉगची सुरुवात केली होती आणि मी 2-3 मिनटं बडबड बडबड केली होती. आता वाजलेत 11:30 आणि अजून आम्ही कारच चालवतोय. तुम्ही म्हणाल का, तर आम्ही राजापुरात कधीच पोहोचलो, ऑलमोस्ट 10, 10:15 पर्यंत पोहोचलो होतो. बट आम्ही असं टर्न घ्यायचा आहे हातिवल्याला त्याच्या आधीच. आणि आपलं हॉटेल गेलं का?
नाही नाही,
<laughs> नाही गेलं. तर शरद मला त्याने सांगितलं की जिथे त्याने एकदम एक नंबरवाला कटवडा खाल्लेला ते खाणार आहे आम्ही. तर येस, आमचं हॉटेलसुद्धा आलेलं आहे आणि मध्येच फोन आलेला. तर मला हे सांगायचं होतं की आम्हाला उद्या जसं आहे गौरीचा ओसा आहे, तर त्याचं सामान घ्यायचं होतं. आणि आमच्याकडे आहे आज मामांकडे आम्ही काल देवगडला गेलेलो होतो, तिथून आम्ही हुर्शीतून भजन मंडळासाठी सांगितलेलं आहे. तर आज आपल्याकडे गणपती बाप्पासाठी स्पेशल भजन ठेवलेलं आहे, म्हणजे आमच्यासाठीच, कारण शरदची खूप इच्छा होती की आपण आपल्या चौक्यातल्या घरी भजन ठेवूया आणि त्यासाठी आम्ही ते ठेवलेलं आहे. तर त्याचं थोडंफार सामान घ्यायचं होतं, फळं घ्यायची होती ओवसाची, ती आधीच नव्हती घेऊ शकत.
मी तर ओला ड्रायव्हरच वाटतोय मला खरंच.
आणि ठीक आहे, आता काय ऑप्शन नाही आहे त्याच्याकडे, कारण आम्हाला पण ऑप्शन नाही आहे ड्रायव्हरसाठी.
कामं सांगतायत सगळी सगळी. हे फोन कर, हे त्याला ते सांग, हे सांग, अरे काय हेच कर, गाडी याच्यासाठी आणलेली ते काय समजत नाही मला कधी कधी.
तर आता आम्ही थोडासा नाश्ता करतो. 8ला निघालो होतो आम्ही, पटकन निघालेलो तर भूक लागली आहे, तर खातो आणि सामान तुम्हाला घरी जाऊनच दाखवतो.
भूक लागली मला वाटायची.
चलो let's go. तर इकडे कटवडा आलेला आहे माझा. कटवड्यामध्ये इथे मिळालेले आहे गुलाबजाम, सोलकडी, ही तरी, या तळलेल्या 2 मिरच्या, कोथिंबीर वडी आहे थोडी आणि 2 पाव.
चमचा मेल आहे.
आणि शरदने मिसळपाव मागवलं आहे, त्याचं पण सेम आहे. दही आहे, गुलाबजाम, सोलकडी, तरी, तळलेली मिरची आणि इथे मिसळ आहे आणि पाव आहे.
मिरची खाऊन जातो, मिरची.
तिखट लागेल. वाव एकदम. तर आता अशी भूक लागली आहे ना, आता मी सुरुवात करते.
Thank you.
आणि इथे हॉटेल आहे जिथे दाखवलेलं का?
दाखवलंय मी तुला.
ओके.
काकाने ती काकडी दिली आहे, ती नीट सांभाळून ठेवायला पाहिजे.
हो, आणि आम्हाला पोळीपुरून भेट मिळालेली आहे, ती शरदने ठेवली आहे इथे मागे. लस्सी घेतली आम्ही आणि ह्याच्यामध्ये भाज्या आहेत. चलो जाऊयात.
आणि मी जस्ट मालवणवरनं आलो, मालवणवरनं राजापूरला गेलो, कृतिकाला खाली सोडलं आणि त्याच्यात माझ्या बहिणीचं काम आहे ऑफिसचं, खाली नेटवर्क नाही मिळत आहे, तिला वरती घेऊन आलो, गाडी पार्क केली आणि ही बाईक घेऊन मी आणि प्रयाग असं 20च्या स्पीडवरती एकदम आराम आरामशीर थोडा फ्रेश एअर घेतोय. बाबू, हे बाबू, तुम्हाला आवाज असेल येत, कारण की आवाज अशी येणार. बाबू, कार मगासून भरपूर चालवली म्हणून बोललो कंटाळा आला मला आता. आता मी बाईक चालवतो. चलो बाबू.